नमस्कार मित्रांनो, एका अशा तरुणाची कहाणी घेऊन आलोय ज्याने वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी आपल्या शेतीत गांडूळ खत व्यवसाय सुरू करून लाखोची कमाई करण्याचा विक्रम केला आहे. घरची परिस्थिती हलाखीची होती म्हणून शिक्षण मोठ्या अडचणीमध्ये सुरू होतं. पण वडिलांना कष्ट करताना पाहून आणि आईच्या डोळ्यातील काळजी पाहून त्याने ठरवलं, आता हात पसरायचे नाहीत तर मेहनतीच्या बळावर स्वप्न साकारायचं आहे. गावकऱ्यांनी त्याला हसून विचारलं, हा एवढा लहान मुलगा शेतीत काय करणार? पण त्याने त्याच्या टीकेकडे दुर्लक्ष करून आपल्या देहावर लक्ष केंद्रित केलं. पहिली काही महिने तो झोपलाच नाही. दिवस रात्र गांडूळ खताचं तंत्र शिकत राहिला. आईच्या हातून दोन घास खायचा आणि पुन्हा कामाला लागायचा. कधी मातीशी खेळता खेळता थकून झोपला तर कधी पहाटेपर्यंत गणित मांडत राहायचा. आज तो मुलगा शेतीत क्रांती करतोय. त्याच्या कष्टाचं चीज झाला आहे. गांडूळ खताच्या व्यवसायातून तो महिन्याला लाखोची उलाढाल करतोय. गावात ज्यांनी त्याला हसवलं तेच आज त्याच्याकडून शिकायला येतात. पण या सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यातील अभिमानाचे अश्रू आहे. ही केवळ एका तरुणाची यशोगाथा नाही, तर ती आहे संघर्ष, जिद्द आणि अपार मेहनतीची कथा. अशी कथा जी पाहताना तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणारच नाहीत. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाची संपूर्ण कहाणी जाणून घेण्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आता शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ही पूर्ण झिरो, इज्जतच देत नाही शेतकरी म्हणले की थोडक्यात. आणि आता शेतकऱ्याला मुलगी देत नाही तुम्ही. आता तुम्ही स्वतः शेती करताय, तुमचा मुलगा शेती करतोय, तुम्ही याचाही विचार करा ना, तुमचा मुलगा शेती करतोय तो उद्या त्याच्यावर काय परिस्थिती येऊ शकते किंवा आपण काही करू शकतो. आता जर आपण असं करत जर गेलो म्हणजे शेत चाललंच आणि दृष्टिकोन बदलत चाललाय आता शेतीकडे बघण्यात.
चाललंयच ते.
आणि प्रगतशील शेतकरी खूप मोठे आहेत. शेतकरी म्हणजे नुसतं नाव नाही, शेतकरी म्हणजे ब्रँडच आहे.
यश उद्योग मार्ग परिवारात तुझं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुझा परिचय सांग.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, मी यश देशमुख, उपळाई बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथून तुमच्या पुढे थेट प्रक्षेपण करतोय. माझा व्यवसाय हा वडिलोपार्जित यशराज गांडूळ खत निर्मिती प्रकल्प असा आहे व त्यात आता आधुनिक पद्धतीने बदल करत आता पुढची वाटचाल चालू आहे सर.
आणि यश, मला हे सांग, आता मी बघत होतो, आपण त्या चिंचाखाली बघितलं, एक जुन्या प्रकारची जी पारंपरिक पद्धत असते आपली गांडूळ खत निर्मिती करण्याची, ती निर्मितीची जी पद्धत होती आणि ही जी निर्मितीची पद्धत आहे, या दोन्हीमध्ये काय फरक आहे?
यात सर क्वालिटीचा खत होतो, कारण गांडूळ पूर्ण पद्धतीने त्यात सराउंडिंग करून घेतल्या जातात, गांडुळांनी खत पूर्ण खाऊन घेतला जातो आणि क्वालिटीचा खत बनतो त्या.
आज तुझ्या वयातले मुलं ना, आम्ही बघतो पुण्यासारख्या ठिकाणी असेल किंवा दुसऱ्या सिटीमधले असेल, तर त्यांचे वेगळी मेंटॅलिटी असते की बाबा आता आपलं वय कमी आहे, बाकीचे एन्जॉय असतात, शाळेत जायचं, हे करायचं, शाळेत तर ठीक आहे, पण ते बाकीच्या ॲक्टिव्हिटी खूप करतात.
हो हो
आता मी बघतोय आल्यापासून तू ह्या खताचा जे प्रकल्प आहे याच्यामध्ये काम करतोयस, तर तुझं अशी इच्छा होत नाही का की दुसऱ्या मुलांसारखं मी बाहेर गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे?
होते, पण आपली ओळख निर्माण झाली पाहिजे पुढच्या समाजात, आपलं काय तर असलं पाहिजे ना स्वतःचं सर.
आणि मला हे सांग, आता हे जे खताचा जे प्रकल्प आहे आपला, तर वडिलांचा किती दिवसापासून चालू होता हा प्रोजेक्ट?
वडिलांचा हा प्रोजेक्ट 17 वर्षापासून चालू आहे. त्यात आता आधुनिक पद्धतीने बदल करत सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे जात प्रगती करायची या व्यवसायात.
ज्यावेळेस वडिलांनी हा व्यवसाय चालू केला होता तर तुला त्यांनी सांगितलं असेल की बाबा असं असं चालू केला होता किंवा त्याच्यासाठी किती गुंतवणूक वगैरे वडिलांनी लावली होती?
सर, त्या टायमाला वडिलांनी गुंतवणूक ही झिरो बजेटपासूनच चालू केला होता. कारण वडिलांपाशी त्या टायमाला कोणाला तर मला नक्की माहीत नाही, पण त्या टायमाला असेच 2 बेड करून कल्चर देऊन मदत करून हा व्यवसाय पुढं चालत गेला. ते आजपर्यंत आता पुढं पुढं चालला.
तुझा असं कसा विचार आला की बाबा आपण ह्या जो गांडूळ खताचा जो प्रोजेक्ट आहे की ह्या प्रकल्पामध्येच आपण काम केलं पाहिजे, अशी आयडिया आणि कॉन्सेप्ट तुझ्याकडे कशी म्हणजे निर्मित झाली किंवा वडिलांनी तुझ्या फोर्स केलं होतं का तू हे कामच कर म्हणून?
नाही, फोर्स तर काहीच नाही, तसं काही त्यांचं म्हणणंही नव्हतं. पण व्यवसाय करणं ही मला पहिल्यापासून आवड आहे. व्यवसाय करायचा, आपली कुठं तर ओळख निर्माण करायची, त्यामुळं ह्या व्यवसायाकडे आता लक्ष द्यायला चालू आहे पूर्ण पद्धतीने.
यश काय होतं, कोणताही व्यवसाय असला ना तर त्या व्यवसायामध्ये ना जे त्या व्यवसायासाठी लागणारा जे कच्चा माल असतो आपण त्याला रॉ मटेरियल म्हणतो. समजा हा व्यवसाय एखाद्याला चालू करायचा असेल तर त्याच्यासाठी लागणारा जे कच्चा माल असतो की त्यासाठी हे शेण वगैरे लागतंय, तर हे मला सांग, हा व्यवसाय चालू करताना ज्यावेळेस वडिलांनी हा व्यवसाय चालू केला होता तर त्यावेळेस आपल्या घरची जनावरं होते का म्हणजे नेमकं कसं चालू होतं?
आपल्या घरची जनावर होते त्या टायमाला, त्यांच्या शेणखतात एक 10 बाय 10च्या जागेत चालू केलेला हा व्यवसाय होता.
हां.
आज एवढ्या पूर्ण जागेत चालू झाला.
मगाशी वडिलांसोबत आपली चर्चा चालू होती, वडील मग म्हणत होते की बाबा आपण हा प्रोजेक्टपासून शेती घेतली पण आजपर्यंत घर बांधलं नाही. त्यांचा जो ॲप्रोच आहे त्या ॲप्रोचबद्दल काय वाटतं तुला?
त्यांनी माझ्यासाठी खूप केलेलं आहे. कारण आता फक्त एकच राहिलेली आहे गोष्ट, ती म्हणजे माझ्यासाठी घर बांधणं.
हां.
प्रॉपर्टी तर त्यांनी भरपूर केलेली आहे माझ्यासाठी, त्याचा इश्यू राहिलाच नाही आता. काय फक्त घर, ते काय होऊन जाईल.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, खूप इंटरेस्टिंग अशी स्टोरी आहे. ज्यावेळेस मी इथं आलो होतो तर सरांनी चहा केला होता, हे सरांच्या वडिलांनी. आम्ही बसल्यानंतर असाच विषय निघाला तर ते म्हटले फक्त आता घर बांधायचं राहिलेलं आहे. ज्यावेळेस त्यांनी गांडूळ खताचा हा प्रोजेक्ट चालू केला होता तर त्यावेळेस चालू केल्यानंतर आज तब्बल 16 ते 17 वर्ष झालेले आहेत. त्यांनी ह्या 16 ते 17 वर्षापासून ह्या गांडूळ खताच्या प्रोजेक्टपासून 10 ते 12 एकर जमीन घेतलेली आहे आणि ती खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे त्यांचा अप्रोच असा होता की बाबा घर कधी बी बांधता येईल, पण एखाद्या व्यवसायामध्ये केलेली गुंतवणूक ही आपल्याला भविष्यामध्ये खूप चांगले रिटर्न देते. आणि हा अप्रोच त्यांचाच नाही, हा प्रत्येकाचा अप्रोच असला पाहिजे, कारण आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला चांगले रिटर्न्स भेटतात. जर एखाद्याला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर त्यांनी कोणकोणत्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे?
काळजी, त्यांच्यापाशी अवेलेबल शेणखत असला पाहिजे, पाण्याची सोय तिथं असली पाहिजे.
अच्छा.
कारण त्याला रोज पाणी लागतं एक दिवसाआड. पुन्हा शेड असं लागतंय, पुन्हा नसेल तर नेट जरी मारला आपण वर तरी चालून जातो.
हां.
बरं, PCP गुंतवणूक किती लागू शकते बरं त्याला?
तरी गुंतवणूक एक 10,000 पहिल्यांदा स्टार्टिंगला असेल तरी खूप होईल, चालू होऊ शकतो.
हा व्यवसाय चालू होऊ शकतो. यश, ज्यावेळेस तू हा व्यवसाय चालू केला तर तुझ्या सांगितल्याप्रमाणे आधी वडिलांचा व्यवसाय होता 16 ते 17 वर्षापूर्वीचा, तर त्यांच्या अनुभवातून तुला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या, तेव्हा तू हा प्रोजेक्ट उभा करू शकला.
हो. हो हो. हो.
तर मला हे सांग, समजा एखाद्या युवकाला जर व्यवसाय चालू करायचा असेल हा, तर त्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता आहे असं तुला वाटतं का?
हां. हो आहे, 100% प्रशिक्षणा व्यतिरिक्त हा व्यवसाय होऊ शकत नाही. किंवा आता प्रशिक्षण तुम्ही ऑनलाईन ही वर्मी कंपोस्ट बेड जरी म्हटलं तरी अवेलेबल होतात, पण त्याला प्रशिक्षण पूर्व माहितीच पाहिजे ना, सगळं माहिती पाहिजे. हा व्यवसाय धंदा कसा चालतो, आपण खत निर्मिती कशी करू शकतो, गांडुळांची ग्रोथ कशी फास्ट करू शकतो, नंतर आपण हा धंदा कसा वाढवू शकतो.
यश, हा व्यवसाय चालू करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता असते?
हा व्यवसाय चालू करण्यासाठी आपल्याला शेणखताबरोबर आपली एक जागा पाहिजे. कमीत कमी आपल्याला स्टार्टअप किती एरियात करायचा आहे किंवा किती पर्सेंट मोठा करायचा आहे या बेसवर आपली गुंतवणूक राहते त्यात. आणि आपल्याला जर आपलं बजेटच कमी असेल, हा व्यवसाय सुरू करायची एक जिद्द असेल युवकाला एखाद्या, तर आपण वर नेट मारू शकतो, डबल पदरी करून नेट मारून चार पोल उभं करून तरीही चालतं. व आपण शेणखत पाण्याची सोय असावी तिथे, व आपलं लक्ष केंद्रित असावं त्या व्यवसायावर. हे असेल तर व्यवसाय हा 100% सक्सेस होतो.
आणि आज आपण विचार केला ना यश, काय होतंय आपल्या ग्रामीण भागात असू दे किंवा शहरात बी ते सिच्युएशन आहे.
हां बोला.
आज नोकऱ्यांचे काय प्रॉब्लेम चालले सगळ्यालाच माहिती आहे. मगाशी वडिलांचं माझं डिस्कशन झालं, ते पण सांगत होते की बापू नोकऱ्यांचं खूप अवघड झालं आहे.
हो, 100%.
तर <laughs> प्रत्येक आईवडिलाचं बी स्वप्न असतं की आपला मुलगा कुठेतरी नोकरीला लागला पाहिजे. तर असं वडिलांचं कधी प्रेशर आलं का की बाबा तू बी लागला पाहिजे कुठेतरी नोकरीला?
त्यांचं प्रेशर अशा बाबतीत कधी झालं नाही. त्यांना आपला मुलगा हा कुठे तर चार लोकांनी नाव घेतलं पाहिजे, असं असं आहे, असं असं याच्यासाठी मिळून जाईल, किंवा हा एक व्यक्ती म्हणून एक चांगलं व्हायचं आहे सर या समाजात.
बरोबर.
यासाठी फक्त वडिलांनी कायम हे शब्द सांगितले की फक्त व्यक्ती म्हणून चांगलं व्हायचं आपल्याला समाजात, एवढं सांगितलं वडिलांनी, बाकी काही नाही. कधी प्रेशर केला, पोस्ट केला नाही आपल्यावर. व धंदा करतो तो मोठा हो, एवढंच.
यश, आता बाकीचे जे मित्र शाळामध्ये असतात हं, तर ते त्यांच्या धुंदीमध्ये असतात ते.
हो.
तुझं यश काय?
माझं एज आता 17 पूर्णच होईल आता.
मित्रांच्या काय प्रतिक्रिया असतात आता सध्या व्यवसायामध्ये उतरलाय तू?
मित्रांच्या प्रतिक्रिया तर खूप जाणून घेण्याजोग्या असतात, कारण मित्र असं बोलतात, काय करतोय तो, अजून शाळाही पूर्ण नाही, एन्जॉयही करत नाही, कॉलेज लाईफ एन्जॉय करत नाही तो, असं कसं चालेल, काय पुढं काय होणार आहे तुझं, असं खूप बोलतात मित्र. मित्रांच्या प्रतिक्रिया खूप वेगळ्या असतात.
वेगळ्याच असतात, म्हणजे त्यांचे ते वेगळ्या दुनियेत.
त्यांच्या एज ग्रुपनुसार त्यांच्या प्रतिक्रिया असतात.
बरोबर आहे. आणि यश काय होतंय, व्यवसाय म्हटलं ना की मार्केटिंगचा खूप मोठा रोल असतो.
हां.
आता वडिलांचं ठीक होतं बाबा की त्यावेळेस त्यांचं पारंपरिक पद्धतीने चालत होतं, पण आता 20 ते 25 लाख रुपयाची गुंतवणूक झाली आहे.
हो.
तर आता आपली तुझी मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी असते आणि जर एखाद्याने व्यवसाय चालू केला त्यांनी कशी केली पाहिजे बरं?
त्यांनीही असंच कॉन्टॅक्ट वाढलं पाहिजे पहिल्यांदा. आता आपण करणार आहे एक 10 शेतकऱ्याला सांगून करायचं, मी असा स्टार्टअप करणार आहे, तुम्हाला हे याचा उपयोग होईल, खत मिळेल आपल्याकडे अवेलेबल होईल. व सोशल मीडियाच्या माध्यमातून आज जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात पोचता येते आज माणसाला. सोशल मीडियाद्वारे आपण पुढे जाऊ शकतो व चांगलं सोशल मीडियाद्वारेच कॉन्टॅक्ट होऊ शकतो. नवीन व्यक्तीला तर 100% सोशल मीडियाचा खूप फायदा होतो.
आणि दुसरा प्रश्न असा असतो मार्केटमध्ये ना, आता समजा खतच आहे, आता खताचे बी खूप सारे गांडूळ खताचे प्रोजेक्ट असतात मार्केटमध्ये, तर तू एखाद्या शेतकऱ्याला पटवून सांगताना काय स्ट्रॅटेजी असते तुझी?
स्ट्रॅटेजी म्हणजे तो आपल्याकडे शेतकरी येताना पहिल्यांदा कोणीतरी त्याला सांगितलेलं असतं, इथून मी गांडूळ खत टाकला होता माझ्या शेतीला आणि मला त्याचा रिझल्ट बसलाय, म्हणून मी आज तुला सांगतोय की गांडूळ खत तू 100% वापर, त्याचा रिझल्ट आहे. आणि तू कुठून घेतला होता, मी जर क्वालिटी दिली तर तुम्ही 100% माझं नाव सांगणार आहे व तिथूनच घ्या असं म्हणणार आहे.
कोणताही व्यवसाय चालू केला ना तर तू प्रत्येक जण प्रॉफिट शिवाय तर जगू शकत नाही, सर्वात महत्त्वाचं आहे.
नाही नाही नाही, कसं नाही, प्रॉफिट हा महत्त्वाचाच आहे.
तर आता <laughs> वडिलांनी चालू केला होता, वडिलांचं एक लेवलपर्यंत ठीक होतं प्रॉफिट, आता तू एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे, तुला अपेक्षित तुझं प्रॉफिट असावं एवढं एवढं काय वाटतं, किती असावं अशी अपेक्षा आहे तुझी?
हो. अपेक्षित आता चालूला माझं एज आहे सर 17. ह्या बेसनुसार तर मला फक्त पुढं जाणं आणि मार्केटमध्ये आपलं एक स्वतःचं नाव निर्माण करणं, आपली एक ब्रँच निर्माण करणं व असं पुढं जाऊन प्रॉफिट तर आता चालू 100%च आहे, त्यात काही विषयच नाही. पण प्रॉफिट हो अजून पुढं जाईल तसं तर वाढणारच आहे, त्यात काही विषय नाही. फक्त आपली एक व्यक्ती चांगला आणि आपल्यापाशी एक ब्रँड खत मिळतो असं नाव मोठं करायचं.
प्रेक्षकांनो लक्ष द्या, यशने खूप चांगलं सांगितलंय. मी प्रश्न त्याला तसे त्याच्यासाठीच विचारला होता की काय अप्रोच आहे भविष्यात त्याचा. काय होतं प्रेक्षकांना लक्ष द्या, कोणता व्यवसाय चालू केला ना तर प्रॉफिटचं बिलकुल लक्ष द्यायचं नसतं. तुमचा प्रोडक्ट कोणत्या क्वालिटीचा आहे आणि तो प्रोडक्ट लोकांपर्यंत कसा पोहोचला पाहिजे हा अप्रोच ठेवलेला आहे यशने, आणि हा अप्रोचच माणसाला खूप मोठं बनवतो आणि भविष्यात त्याला बनवणारच आहे आणि त्यांनी करूनही दाखवलं आहे.
हो 100%.
यश, आता मलाही सांग, खत आहे, आता सगळं व्यवस्थित स्टार्टअप चाललं आहे, वडील बी सेट आहेत, घराचं जे स्वप्न आहे तुझं ते लवकरच पूर्ण होणार आहे.
हो बोला.
आता एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून व्यवसाय चालू आहे, प्रॉफिट बी त्या लेवलचंच होणार आहे. तर आता भविष्याचं फ्युचर काय प्लॅनिंग आहे? ह्या व्यवसायाला इथंच ठेवायचं आहे का अजून म्हणजे कसं म्हणजे वाढवायचा विचार आहे का?
खूप खूप वाढवायचं आणि उंचावर नेऊन ठेवायचं. आपलं आता चालू तर आहे स्टार्टअप, पण अजून ग्रोथ कशी होईल या व्यवसायाची, आपण मोठ्या मोठ्या अधिकारी लोकात कसं प्रशिक्षण घेत पुढं जायला, अजून आपल्या जी माहिती आहे अजून ह्या डेव्हलप करून अजून पुढं फक्त जाणे हे महत्त्वाचं आहे आज चालू स्टार्टअपला.
आणि त्याच्यासाठी लेबर किती लागते आता सध्या?
त्यासाठी लेबर आपला आता प्रकल्प केवढा आहे त्याच्यावर डिपेंड राहतंय ना.
आपल्या प्रोजेक्टमध्ये किती सध्या?
सध्या लेबर तसं बघायला गेलं तर आता एक लॉट काढायचा, समजा हा लॉट काढायचा आहे, हा लॉट काढायचा आहे, तर कमीत कमी एक 20 ते 25 लेबर जातात.
अच्छा. आणि एका किलो मागे जर सरासरी प्रॉफिट सांगायचं जर ठरलं समजा आपल्या प्रेक्षकांना, तर काय सांगू शकतो?
एक मिनिमम आपला रेट आहे, रेटचे एक कमीत कमी मार्जिन आपल्याला राहतं 50% अबोव याच्यामध्ये 100.
ह्याच्यामध्ये का? आणि ही सगळी खताची सायकल किती दिवसात खत तयार होतं?
खताची सायकल आपण गांडूळ कल्चर किती त्यात सोडतोय, खत तयार करताना तो बेड लावला आहे, त्या बेडमध्ये आपण गांडूळ किती कल्चर, कोण 3 किलो सोडतं, कोणाच्या इच्छानुसार कोण 5 किलो सोडतं. तर 5 किलो सोडला तर कमीत कमी एक 60 ते 65 दिवसात प्युअर खत 100% तयार होतो. आणि 3 किलो सोडलं तर एक 2.5 ते 3 महिने लागते.
प्रेक्षकांना सोप्या भाषेत सांग की बाबा गांडूळ खत बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते, नेमकी ती सायकल कशी असते, स्टेप बाय स्टेप सांगितले तर लवकर लक्षात येऊन जाईल.
एक थोडक्यात जर बघायला गेलं तर आपण पहिल्यांदा परचेस करायला तो आपल्यापाशी एक शेतकऱ्यापाशी तर सर्रास 1-2 गायी तर असते दारात, एक गाई तर असते.
बरोबर.
आपल्याला महत्त्वाचा आहे तो शेणखत, शेणखतासोबत पाणी आणि कल्चर आणि बेड, ही फक्त 4 वस्तू आपल्याला महत्त्वाच्या आहेत आणि आपला स्टार्टअप चालू होऊ शकतो. आणि शेतीला आता एखाद्या स्टार्टअप करायला नसेल, एखाद्या द्राक्ष बाग असेल, डाळिंब बाग असेल, ऊस असेल, तर घरच्या शेतीसाठीही जरी करायचं असेल तरी आपण एक कमीत कमी 5 बेड लावू शकतो, 4 बेड लावू शकतो. शेतकऱ्याच्या एक परिस्थितीनुसार थोडक्यात म्हणलं तरी चालेल, आर्थिक असंही प्रत्येक शेतकऱ्यानुसार जर म्हणलं तरी आपण एक 2 बेड एका शेतकऱ्याला जरी लावले तरी सुटेबल होतात.
बरोबर.
कारण एका बेडमध्ये कमीत कमी 700 किलो ते 800 1000, तुम्ही बेड किती भरताय, फुल भरताय बेड, बेड हाफ भरताय, ह्याच्यानुसार एक 700 800 1000 खत निघू शकतो, 2 टन खत मिनिमम होऊ शकतो.
गांडूळ खताविषयी तू पूर्ण अशी माहिती दिलेली आहे आपल्याला. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट असेल, स्ट्रक्चर असेल, बेड असेल, ते रॉ मटेरियल जे खत असतं त्याचं नियोजन कसं, डिस्पॅच वगैरे, त्याचं प्रॉफिट मार्जिन कसं आहे, पूर्ण गोष्टी सांगितल्या तू.
हो.
पण मला एक सांग, आज जे महाराष्ट्रामधले जे युवक आहेत ना, तर बरेचसे लोकांचा असा वेगळाच अप्रोच असतो शेतीविषयी, निगेटिव्ह असतात ते.
हो असते.
भरपूर सारे लोक आहेत आणि ते रिॲलिटी ते कोणी झाकू शकत नाही. तर त्या लोकांना काय सांगशील बरं तू?
त्या लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे, कारण शेती ही काळाची गरज आज ठरलेली आहे. आजच्या एक फ्युचर जर आजचं इथून पुढचं जर बघायचं म्हणलं तर शेती ही सोनं म्हणल्यापेक्षा ही सोन्यापेक्षा मौल्यवान होणार आहे पुढं. कारण शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होत चाललेला आहे. शेती किंवा शेतकरी म्हणलं तरी वेगळं वाटतं लगेच.
बरोबर.
शेतकरी एक पोझिशन असते माणसाची बघण्याची, ती पूर्ण लो होऊन जाते शेतकरी आहे म्हणलं की.
तो गावरान आहे, गावंडाळे, असं एक प्रतिक्रिया राहते शहरातल्या लोकांची असं.
तुला शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मोराला मुली द्यायच्या नाही, तो शेतकरी शेतकऱ्याची मुलगी तो नोकरदार बघतोय तो शेतकरी, म्हणजे असा हे जो अप्रोच आहे असा वेगळा, तर तुला काय वाटतं बरं?
हो सर, हो हो. सर, आता तसा विचार करायला गेलं तर आता शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन ही पूर्ण झिरो, इज्जतच देत नाही शेतकरी म्हणले की थोडक्यात. आणि आता शेतकऱ्याला मुलगी देत नाही तुम्ही, आता तुम्ही स्वतः शेती करताय, तुमचा मुलगा शेती करतोय, तुम्ही याचाही विचार करा ना, तुमचा मुलगा शेती करतोय तो उद्या त्याच्यावर काय परिस्थिती येऊ शकते किंवा आपण काही करू शकतो. आता जर आपण असं करत जर गेलो म्हणजे शेत चाललंच आणि दृष्टिकोन बदलत चाललाय आता शेतीकडे बघण्यात.
चाललंयच ते.
आणि प्रगतशील शेतकरी खूप मोठे आहेत. शेतकरी म्हणजे नुसतं नाव नाही, शेतकरी म्हणजे ब्रँडच आहे.
बरोबर. यश उद्योग मार्ग परिवारामध्ये तो आल्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन. आणि ह्या कमी वयामध्ये तो आज यशस्वीरित्या गांडूळ व्यवसायामध्ये क्रांती केलेली आहे. तुझा आम्हाला अभिमानच आहे आणि उद्योग मार्गतर्फे तुला येणाऱ्या फ्युचरसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि तुला जर आपल्या महाराष्ट्र जनतेला काही जर संदेश द्यायचा असेल तर तू देऊ शकतो.
महाराष्ट्राच्या जनतेला फक्त संदेश द्यायचा तो फक्त आता जी युवा पिढी आहे किंवा शेती करते युवा पिढी, ही पूर्ण रासायनिक शेती करते. आता तुम्ही युरिया टाका, कुठली फर्टिलायझर टाका, केमिकल, तर त्याचा रिझल्ट हा तेवढ्या पुरताच असतो, एक मर्यादित एक आठवडा 2 आठवडे एवढाच रिझल्ट दिसतो, नंतर पूर्ण ते डिस्पॅच होऊन जातं. आणि आपला ऑर्गॅनिक जर खत टाकला तर कमीत कमी तो वर्ष म्हणू शकता, 6 महिने म्हणू शकता. आता तुम्ही पहिली लोक बघा, शेणखत टाकत होते, शेणखत टाकत होते रानात, ते पुन्हा एक दोन वर्ष तरी काय टाकत नव्हते रानात शेणखत व्यतिरिक्त, कारण आपल्यापाशी शेणखतच अवेलेबल होत नव्हता तेवढा शेतकऱ्यापाशी एका. आणि आता जायचं रासायनिक दुकानात, दे बाबा युरिया, युरिया ते म्हणतंय अजिबात नाही, त्यासोबत दुसरं कुठलं जर फर्टिलायझर घे तेव्हा युरिया मिळेल. युरिया शॉर्टेज आहे सर. आपण जर ही वेळ चांगल्या स्ट्रॅटजी ठेवली आणि हा जर व्यवसाय पुढे नेला तर 100% यशस्वी होऊ शकतो महाराष्ट्रातील शेतकरी.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गांडूळ खत निर्मिती कशा प्रकारे चालते आणि हा व्यवसाय कशा प्रकारे केला पाहिजे याविषयी यशने आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. पण आमच्याकडून तरीही तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर यशचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन अशाच ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.